श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा कसे वाटतात गुलाबजाम, हो की नाही, सुंदर की नाही? हे आहेत खोव्याचे गुलाबजाम. बस तोंडात टाकल्यावर विरघळणारे गुलाबजाम. खूप जण म्हणतात की खोव्याचे गुलाबजाम बनवणं खूप कठीण आहे, पण ही जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला शेवटपर्यंत तर तुम्हाला हे बिलकुल असे कठीण वाटणार नाही. इतक्या सोप्या आणि सरळ पद्धतीने आज ही रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. बघा किती छान असे सॉफ्ट झाले की नाही, छान असे पाकामध्ये विरघळलेले आहे, पाक पण खूप छान झालेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने बस थोडंसं हातात घेतल्याबरोबरच तो असा तुटणारा असा गुलाबजाम आहे. चला आपण हे खोव्याचे गुलाबजाम बघूया. बघा मस्त झालेले आहे, रसाळ पाकातले. आणि कसं करायचं आहे साहित्यकृती आपण सोबतच बघूया. आपण हे गुलाबजाम केलेले आहेत खोव्याचे. अर्धा किलो खोवा घेतलेला आहे, त्याला आपण आधीच रूम टेम्परेचरवर करून घेतलेला आहे. आणि छान आपल्याला अशा पद्धतीने बघा रूम टेम्परेचरवर आणून याला छान आपल्याला अशा पद्धतीने मळून मळून छान लूज करून घ्यायचा आहे. आणि आपण हा अर्धा किलो खोवा घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत आपण मैद्याचं प्रमाण कसं आहे की आपल्याला एक वाटी आपण घेतलेला आहे, पण जर खवा आपला जास्त लूज असेल तर थोडा जास्त मैदा लागू शकतो, एक वाटीच्याही वर. आणि जर जरा कमी असेल म्हणजे तो जरा घट्ट असेल तर आपल्याला कमी लागू शकतो मैदा. बघा अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. छान लूज करत करत व्यवस्थित हाताच्या मनगटाने आपल्याला हे छान व्यवस्थित असं छान लूज करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीला वेळ लागेल, ही आरामाची आणि पेशन्स ठेवून करावी लागणार आहे. बघा अशा पद्धतीने तरच आपले गुलाबजाम हे मस्त होणार आहे. आजकाल काय गिट्सचे वगैरे पाकिटं येतात, त्याने पण आपण बनवू शकतो, लगेच झटपट होणारे आहे ते. पण ही जी खोव्याचे जे आपले गुलाबजाम आहेत ना, त्याची चव म्हणजे वेगळीच आहे. जुन्या काळी कुठे नव्हते ते गिट्सचे पॅकेट, आपण खोव्याचेच गुलाबजाम खात होतो. आणि तेच बघा आपण हा एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला थोडा थोडा ॲड करायचा आहे. ॲड करून त्या बॅटरची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहायची आहे. बघा अशा प्रकारे व्यवस्थित थोडा थोडा ॲड करायचा आहे आणि तो छान असा मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की आपलं सारण जे आहे ते गुलाबजामचं ते जरा लूज आहे तर आपण आणखी मैदा ॲड करू शकतो. आणि जर कडक सो थोडं त्याच्यासाठीच आपल्याला थोडा थोडाच मैदा अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. आणि मैदा घातल्यावर सुद्धा आपल्याला हे जे सारण आहे छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित एकजीव खवा आणि मैदा हे व्यवस्थित एकजीव एकत्र बॅटर आणि कन्सिस्टन्सी जी आहे ना ती आपल्या हाताला कळतेच कळते. बघा आपण आधी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, आणखी थोडा आपण मैदा घालतो आहे. बघा अशा पद्धतीने. आणि आधी जो आपण मैदा घातला तो आपण व्यवस्थित मळून घेतलेलाच एकजीव करून घेतला.
त्यानंतर आपल्याला वाटलं की नाही आणखी थोडा मैदा लागतो म्हणून आपण पुन्हा मैदा घातला. बघा अशा प्रकारे आपल्याला ही कन्सिस्टन्सी आपल्याला हाताला जाणवतं कसं आहे तर. आणि तुम्ही या पद्धतीने जर केले ना गुलाबजाम तर नक्कीच होणार आहे. बघा आपण छान असं व्यवस्थित सर्व मळून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गुलाबजाम करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपल्याला छान मळत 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 आणि त्याचे असे छोटे छोटे एका एका इंचीचे हाताच्या बोटाच्या एका पेराच्या इंचीचे आपल्याला असे त्याचे बॉल्स करून घ्यायचे आहे. आणि बघा छोटे छोटे आपण असे हे काढून घेऊया एका बोटाच्या साहाय्याने, तुम्हाला दिसतच असेल. आणि त्या पद्धतीने काढून घेतले असे छोटे छोटे की आपण त्याला छान असं गोल आकाराने वळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपल्याला पुष्कळ असे करून घ्यायचे आहे. आणि तेल सांगते मी तुम्हाला, आपल्याला लो ते मीडियम हीटवरच आपल्याला गरम करायचं आहे आणि लो ते मीडियम हीटवरच आपल्याला हे गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहे. आणि हे जे आपण गोळे वळतो आहे ना, त्या गोळे वळताना एकदम असे दाबून दाबून आपल्याला ते गोळे असे वळायचे आहे. त्यावर एकही क्रॅक्स नको, जर क्रॅक्स आले तर ते फुटण्याची शक्यता असते तेलात गेल्यावर. सो असे जेव्हा पण आपण त्याचे गोळे वळतो आहे, छान आपल्याला दाबून दाबून जोर लावून असं त्याला गोल करून घ्यायचं आहे, गोल आकार त्याचा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले गुलाबजाम मस्त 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 होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम वळून घेणार आहोत, छोटे छोटे गोळे. खोव्या आणि मैद्याच्या सारणाचे मिक्स सारण जे आपण बनवलेलं आहे. आणि बस तीच एक प्रोसेस थोडी टाईम कन्झ्युमिंग आहे, आपल्याला पेशन्स ठेवूनच जास्त व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर बस सोपं आहे, बाकी काही नाही. फक्त खोव्यामध्ये मैदा मिसळण्याची प्रोसेस आपल्याला खूप पेशन्सनी करायची आहे. बघा आपले असे गुलाबजाम आपण वळून घेतो आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या गुलाबजामवर एकही क्रॅक्स राहिली नाही पाहिजे आणि आहे पण नाही. बघा अशा पद्धतीने आपण सर्व
गुलाबजाम छान असे एका आकारावर आपण वळून घेणार आहोत. आणि बघा आपले हे वळून झालेले आहे आणि आपण तेलही देखील गरम करायला ठेवलंच आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित झालेले आहे. जर वाटत असेल तर पुन्हा आपण त्याला एक आकार देऊया. आणि बघा अशा पद्धतीने व्यवस्थित छान आपले रेडी आहे. जर कुठे वाटत असेल तर आपण पुन्हा त्याला सुधरू शकतो तेलात टाकण्या अगोदर. चला आपला रेडी आहे. आता आपण गुलाबजाम हे तेलात टाकायला तयार आहेत. बघा अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम जेवढे पण बनवलेले गोळे आहेत गुलाबजामचे आपण ते सोडलेले आहेत आणि छान लो ते मीडियम आचेवर आपण त्याला तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आणि मस्त मस्त होणार आहे. एक नंबर झालेले होते, एकदम असं तोंडात घातल्याबरोबर काय हाताने उचलल्याबरोबरच विरघळणारे हे गुलाबजाम होते. अशा पद्धतीने फक्त खोवा आणि खोवाचाच आपल्याला त्याला टाईम कन्झ्युमिंग आहे आणि ती सर्वात जास्त इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. ती जर आपली बरोबर झाली तर ही रेसिपी खूप सोपी आहे, खूप सोपी आहे.
बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व कमी आचेवरच आपण लो ते मीडियम आचेवरच आपल्याला करून घ्यायचे. जास्त जर आपण मोठी आच केली तर ते करपण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते अवॉइड करायचं. बघा अशा पद्धतीने याच आचेवर, एकाच आचेवर आपल्याला एक सारख्या अशा सोनेरी रंगावर छान असे आपले गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने छान सोनेरी रंग आलेला आहे आणि आपली एक बॅच गुलाबजामची छान तळून झालेली आहे एक सारख्या रंगावर. बघा हो की नाही, मस्त दिसतात ना. आणि ते छान फुलले देखील आहेत आणि मैदा आहे त्यामुळे मैदा तर आपण अवॉइड केला पाहिजे, पण काही काही पदार्थांना तर तो लागतोच लागतो. बघा अशा पद्धतीने आपण सर्व असे गुलाबजाम तळून घेतले आणि गुलाबजाम घातल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चमचा त्याच्यामध्ये हलवायचा आहे. झाऱ्याचा वापर करणं बेस्ट राहील, कारण हा तळणीचा पदार्थ आहे, तर तो आपल्याला छान त्याच्यातलं तेल झिरपूनच आपल्याला तो बाहेर काढायचा आहे. बघा अशा पद्धतीनेच तुम्ही जेव्हा पण कराल काही पण, तुम्ही माझ्या चॅनलवर व्हिडिओ बघितलेच असतील तर अशा पद्धतीनेच तुम्ही व्यवस्थित तळून घ्या. आणि बघा अशा एकसारखे सोनेरी रंगावर आपले हे गुलाबजाम रेडी आहेत, हो की नाही. आता आपण काय करूया, आपण करूया पाकाची तयारी. पाकही खूप सोपी आहे, काही कठीण नाही. मस्त झाले आहेत ना गुलाबजाम, छान असे टम्म फुललेले आहे, एकसारख्या रंगावर आपण हे तळून घेतलेले आहे. आणि आता चला आता आपण करूया पाकाची तयारी. ऑलमोस्ट आपले गुलाबजाम रेडीच आहेत. सो आपण अर्धा किलो खोवा घेतलेला आहे. सो आपण त्याच हिशोबाने अर्धा किलो आपण साखर घेऊया. अर्धा किलो किंवा थोडी कमी किंवा थोडी जास्त, पण थोडीफार आपल्याला, कारण अर्धा किलोचे हे गुलाबजाम होणार आहेत, ते सर्व बुडायला हवेत. आणि हा जो पाक आहे हा 1 तारी 2 तारी असा काही नाही आहे, फक्त याला चिकटावा यायला हवा, थोडासा घट्ट असा चिकटावा. बघा अशा प्रकारे आपण 1 ग्लास साखर घातलेली आहे आणि आपण थोडं आणखी साखर घालूया. आणि आपण बघा थोडी 1 वाटी आणखी वर साखर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण तेवढंच पाणी घालूया. तेवढं पाणी म्हणजे 1 ग्लास थोडंसं वर आणि जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी घालूया. आणि अशा पद्धतीने बघा आपण छान असा ना मस्त पाक करून घेणार आहोत आपण. आणि बघा पाणी ॲड केलेलंच आहे आपण आणि छान आपण याला छान होऊ देणार आहोत गॅसवर मोठ्या आचेवर. आणि आपल्याला त्याच्यासोबत चमचा हलवत राहायचाच आहे, कारण साखर खाली लागू शकते. साखर विरघळली की त्यानंतर आपल्याला आणखी 5 ते 7 मिनटं हा पाक शिजू द्यायचा आहे. बघा हलवत हलवतच आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि मस्त बघा गुलाबजाम पण छान आपण तळून घेत आहोत, छान अर्धा किलोचे पुष्कळ सारे म्हणजे.
5 ते 7 लोकांना आपल्याला परफेक्ट जाईल, 2 वेळेस आपण खाऊ शकतो पोटभर. बघा अशा पद्धतीने आपल्याला साखर हलवत राहायची आहे आणि बघा साखर विरघळल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं किंवा 5 ते 7 मिनटं आणखी गॅस सुरूच ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण या पाकामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातलेली आहे मस्त आणि खूप छान असा हा पाक झालेला होता. वेलची पूडनी आणखी त्या बघा आपण घातलेली आहे, आणखी त्या पाकाची चव वाढणारच आहे. आणि खूप मस्त असा रसाळ जेव्हा पण आपण गुलाबजाम खाऊया त्यानंतर त्याच्यामध्ये फ्रेग्रन्स पण तसंच आहे. आपण आणखी 1 ते 1.5 चमचा आपण छान वेलची पूड घातलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण याला पुन्हा मिक्स करून घेऊया आणि त्याला आपल्याला होऊ द्यायचा आहे. पाक आणखी थोडासा चिकट झालेला आहे आपला, पण आणखी थोडा घट्टसर चिकट व्हायला हवा. बघा अशा पद्धतीने आपल्याला हा पाक टेस्ट करून घ्यायचा आहे. आणि बघा त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया छान केसराच्या 2-3 5-7 पाकळ्या आणि मस्त आपण हा पाक आपला रेडी आहे पाक. आणि त्यानंतर आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि हा पाक थोडा कोमट होऊ देऊया. आणि हा पाक जेव्हा कोमट होईल त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गुलाबजाम ॲड करूया. हा आपला पाक छान थंड झालेला आहे आणि गुलाबजाम पण रेडी आहे. आता आपण त्या पाकामध्ये छान गुलाबजाम ॲड करणार आहोत. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित बघा किती छान दिसतोय की नाही. आणि मस्त आपण सर्व गुलाबजाम त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि गुलाबजाम पण छान मस्त छान फुललेले होते, व्यवस्थित झालेले होते आणि खूप सुंदर झालेले होते. बघा आहे की नाही सोपी रेसिपी. तुम्ही जर या पद्धतीने कराल, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, तुम्ही खूप एन्जॉय कराल करतानाही आणि सर्वांना खाऊ घालतानाही. बघा असं छान आपले झालेले आहेत गुलाबजाम पण पाकामध्ये ॲड केलेले आहे. त्यानंतर बाकीचे उरलेले गुलाबजाम देखील घातलेले आहे आणि आपण छान हे घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित बघा अशा पद्धतीने जेव्हा मी गुलाबजाम घातले होते ना, छान एक गुलाबजामचा आवाज येत होता, कारण ते पूर्ण म्हणजे सोक करत होते पाकाला. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपण ॲड केलेले आहे आणि बघा आपले गुलाबजाम रेडी आहे. चला तुम्हाला तीच प्लेटिंग करून दाखवते कसे दिसते आहेत, किती नरम झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि यानंतर आपल्याला 4 ते 5 तास ठेवायचे आहेत गुलाबजाम आणि त्यानंतर आपण सर्व करायला रेडी आहोत. अशा पद्धतीने आपले मस्त गुलाबजाम रेडी झाले होते. आम्ही सकाळी सकाळी केले आणि दुपारच्या जेवणापर्यंत रेडी होते.
अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि मस्त झालेले होते गुलाबजाम. आणि तुम्हाला वाटत असेल तर गिट्सच्या गुलाबजामचा पण व्हिडिओ चॅनलवर आहे, तो पण नक्की बघा. आणि हे खोव्याचे गुलाबजाम तर आहेतच आहे. बघा प्लेटिंगमध्ये पण किती छान असे सॉफ्ट आणि फ्लफी फ्लफी झाले आहेत की नाही. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि काही पण सजेशन असेल तुमचे तर ते नक्की नक्की आमच्यासोबत शेअर करा. बघा मस्त असे सॉफ्ट सॉफ्ट गुलाबजाम झाले होते. भाऊबीजेनिमित्त आम्ही हे गुलाबजाम केलेले होते आणि बघा नक्की करून बघा. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते आणि श्री स्वामी समर्थ.